कसं काय फॅननी बंद करू बाबू, फॅन बंद करतो का जरा? श्री स्वामी समर्थ. कोण आहे कॉमेंट्स करा. शेअर घे ना, शेअर घे की. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. येत नाही. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. रोहित अहो का नाही तुमची ओळख? हो हो, ओळख ओळख आहे तुमची. नमस्कार, स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. रोहित दादा स्वागत आहे. ओळख आहे तुमची, ओळख आहे. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कसं शिलायचं? तुला कसं बनवायचं?
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. नवीन असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. ओ हा, चार वाजता जायचं.
मी डॅडू म्हणताले तीन वाजता, तीन चार वाजता, तीन वाजता लोक.
श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे, कॉमेंट्स नाही करत आहे. रोहित दादा कॉमेंट्स करा.
आई मी जातो.
खोलू का? आई, खोलू आई.
नको, थांब, पहिले उद्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईव्हला लाईक करा, लाईक करा.
आई, मी खोलते.
आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ जाऊन बघा कसे वाटतात. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कोमलताई.
कोमलताई नमस्कार. मंडळी नमस्कार. मंडळ मॅ सॉरी सॉरी नमस्कार नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
तुम कोमलताई, स्वागत आहे तुमचं ashwini somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे ashwini somoshi चॅनलमध्ये.
आई, खोल.
नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कोमलताई कुठून कुठनं बघताय? आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. असं काही नाही, खोबरं किसत आहे.
मोबाईल थोडा खाली कर ना, दिसू दे ना खोबरं दिसते.
ते लवकर नाही होत ना, टाईट झालं जास्त.
मोबाईल खाली.
आई म्हणते, आई, मी इथंच होतो.
हम्म नको राहू. दिसत आहे का आता? खोबरं किसत आहे. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल कुठून बघताय, कोण कोण आहे. दिसलंय खोबरं. हो हो हो, खोबरं किसत आहे. भाची झोपली आहे का? हो हो, एक झोपले, एक बसले. हम्म अभ्यास करते, अभ्यास. प्रशांत दादा स्वागत आहे तुमचे ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. लाईक फक्त दोनच आहे.
कोणी आलं नाही. आई, कोणी आलं नाही.
एक आम्ही पुणेकर आणि दोन कुणी केले माहित नाही.
सर्वांचं स्वागत आहे. झाले का दुपारचे जेवण? दुपारचे जेवण झालं का?
N Udama Udama
comments दिसल्या नाही ना?
M
comments करत नाहीये, कळणार कसं काय मग?
P
Prashant दादा, जेवण झालं का?
I N A N D I.
हं?
मला टॅटू कधी बनवणार?
काय
आजी टॅटू टॅटू म्हणजे इथे एक मस्त डॉन.
टॅटू? अजून मीच नाही काढला टॅटू.
आई, आमच्या हातावर कसं एक कसं टॅटू.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे. स्वागत आहे सर्वांचं ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा. आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
आई,
कॉमेडी असतात.
मला दीदी वणी करून दे ना.
हम्म
मला दीदी वणी करून दे ना.
काय करायचं?
ते आमचं धागा बांधून चाललेलं ना, करून दे.
कॉमेंट्स करत नाही, भरपूर जण आहे पण कॉमेंट्स एकाची एकाची येत नाही आता. लाईव्ह लाईक करा, कॉमेंट्स करा, चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. गेले का कोमल कोमलताई, प्रशांत दादा गेलेत का? कॉमेंट्स काय खालचे
हम्म.
खालचे कॉमेंट्स काय?
लक्ष्मण दादा जय श्रीराम.
हम्म?
लक्ष्मण दादा जय.
लक्ष्मण दादा श्री जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं ashwini somoshi चॅनल मध्ये. स्वागत आहे ashwini somoshi channel मध्ये. हम्म? सर्वांचे स्वागत आहे. नवीन असेल तर हाय हाय. लक्ष्मण दादा हाय. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ जाऊन बघा, कसे वाटतात ते सांगा. अनिल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं ashwini somoshi channel मध्ये. लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अनिल दादा जेवण झाले का? जेवण हो हो जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण? हो का, माझं पण झालेलं आहे. ओके ओके, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
Kind kind helpful
काय बनवले? काही नाही बन म्हणजे जेवणासाठी काय बनवले विचारत असाल तर काळवाल्याचं का भाजी बनवली होते, कारलं बनवलं होतं
means kind helpful हे पोहा डिफाइन राईस.
आणि आता खोबरं किसत आहे. काय बनवलं ताई? आता खोबरं किसत आहे, बनवायचं आहे. सकाळची भाजी चपाती, बाजरीची भाकरी बनवली होत्या.
निकिता ताई, निकिता ताई
हा निकिता ताई, तुमचंही स्वागत आहे ashwini somoshi channel मध्ये.
काय बनवत आहे ताई?
खोबरं किसत आहे, बनवत नाही काही, खोबरं किसत आहे.
खोबऱ्याचे काय बनवत आहे ताई?
खोबऱ्याचे खोबऱ्याचे लाडू बनवायचे आहे. अनिल दादा खोबऱ्याचे लाडू बनवायचे आहे, या खायला. आता रक्षाबंधन येईल ना, नारळी पौर्णिमा म्हणतात, त्याच्यासाठी हे.
भीमा डोंगरे ताई, भीमा ताई हॅलो.
अभिमाताई श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं.
सकाळी पण आले होते, सकाळी सकाळी पण लाईव्ह आले.
सकाळी सकाळी तुम्ही लाईव्ह आल्या होत्या, तेच तर विचारत आहे. हो का, चालते चालते. खोबऱ्याचे लाडू बनवत आहे
भीमा ताईंना सबस्क्राईब केलं आहे तुम्ही?
त्यांचं पण चॅनल.
सबस्क्राईब केले का?
ताई तुम्हाला हिसाब केलेला आहे आम्ही.
तुम्हालाही सब केलेला आहे ताई. भीमाताई जय भीम. भीमाताई तुम्हाला अनिल दादा जय भीम म्हणत आहे. मला लाडू हो हो भेटतील भेटतील अनिल दादा, रडू नका रडू नका, भेटतील. रक्षाबंधनला नारळी पौर्णिमेला खोबऱ्याचे लाडू किंवा चक्की बनवले जातात ना.
भीमा भीमाताई म्हणतात thank you.
ताई धन्यवाद. आणि तुम्ही सपोर्ट करतात त्यासाठी आम्हालाही सपोर्ट करणं भाग आहे. सर्वांनी एकमेकांना सपोर्ट केला तरच पुढे जाऊ शकतो. जिथं कोणी नाही तिथे अनिल दादा आणि संदीप दादा असतातच. संदीप दादा आणि अनिल दादा सपोर्ट करतच असतात.
निकिता ताई म्हणतात पाठवून द्या आम्हाला.
पाठ ओके ओके निकिता ताई नक्की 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 पाठवून देणार. जय भीम दादा, जय भीम म्हणत आहे दादा तुम्हालाही. हा काय का फाडलीस आज परत काय भेटलं लाईव्ह वर लाडू भेटतील भेटतील ना, भेटतील लाडू भेटतील.
पावणे चार,
काय भेटतील भेटतील. मग स्पेशल तुम्ही लाडू खाण्यासाठी या अनिल दादा,
चार वाजता.
लाडू खाण्यासाठी या तुम्ही. सर्वांचं स्वागत आहे ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्व तुमचं खात अनिल दादांना ठेवा. हो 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 अनिल दादाला ठेवणार आहे आणि लगेच नाही बनवणार. स्पेशल भावांसाठी, भावांसाठी बनवते रक्षाबंधनसाठी. चालेल ना? आतापासून तयारी करते मग. आता खाणार का लाडू? देऊ का आता? आता सध्या बेसन लाडू आहे, देऊ का अनिल दादा?
जून जुलै.
फॅनच्या
ढोल सारखा आवाज.
तुम्हाला येत, आम्हाला नाही येत.
पुढे.
नारळी पौर्णिमेला नारळाचे लाडू. हो हो, नारळी पौर्णिमेला नारळाचे लाडू.
हा हा. कसं एरोप्लेन कसं आवाज येतो तसं इकडे येते, तिकडे नाही.
तुम्हाला येत असं मला नाही आला. कैलास दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बेसन लाडू. हो हो, बेसन लाडू आहे, देऊ का बाबू? ते बेसन लाडूचे डबे घे रे.
पाच नंबरला येत आहे. नमस्कार, झाले का जेवण?
हो हो, जेवण झाले कैलास दादा, जेवण झालेलं आहे. आणि लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
आई
अनिल भाऊ नमस्कार, या खायला. अनिल भाऊ दादा धरा घ्या, तुमच्या हाताने घ्या. दिसत नाही ना? दिसतंय का आता?
मी दही करायचं.
स्वामींसाठी केले होते. दाजी सुखरूप व्यवस्थित आले, पूर्ण तब्येत व्यवस्थित आली म्हणून स्वामींसाठी नैवेद्य केला होता बेसन लाडूचा. निकिता ताई तुम्हालाही नमस्कार घालीत आहे. कैलास दादा नमस्कार म्हणत आहे. अनिल दादा, अनिल दादा तुम्हालाही कैलास दादा नमस्कार म्हणत आहे.
हम्म?
निकिता ताई नमस्कार. बेसन लाडू भेटेल खा आणि नाचो. हो घ्या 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 बेसन लाडू घ्या. जे रेडे आहे ते देते मी. दिसले ताई लाडू. ओके ओके, या खायला मग. लाईक करा, कॉमेंट्स करा सर्वांनी. हो हो, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. नवीन असाल तर चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा.
बघूया.
दाजी तब्येत बरी आहे का? हो हो, बरी आहे दाजींची तब्येत. बोला तिकडनं
हम्म?
बरे आहे सांगा की.
बरी आहे, बरी आहे.
घ्याला का आवाज? दा
बरी आहे तब्येत अनिल दादा.
बरे आहे म्हणत आहे. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमशी.
नाचो. लाडू घेतलाय नाचो.
हम्म नाचा अनिल मामा बरोबर
एकच.
ना, अनिल मामा बरोबर नाचायचं.
चालूच ठेवलं.
हा हा, चालत तब्येतीची काळजी घ्या दाजी. हो हो दाजी घेत आहे दाजी काळजी. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. ओके बाय ताई दाजी. ओके ओके धन्यवाद अनिल दादा, धन्यवाद धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. बाय सर्वांना. बाय अनिल दादा. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी असतात.
किती वेळ झाला ना?
वीस.
बस झालं तेवढं. माणसं पण नाही आता.
हम्म. खरे तर सकाळी दहा, रात्री दहा वाजता लाईव्ह घेतो. माझी नक्की लाईव्ह वर या ताई दाजी. Okay okay
Okay, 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 okay.
okay okay दा Anil दादा, नक्की नक्की चालतंय.
Okay, okay.
चला तर मग आम्ही निरोप घेतोय. बाय बाय बाय. सकाळी.